स्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सायली ही बेडरूममध्ये आलेल्या अर्जुनला म्हणते की तुम्हाला कसला तरी त्रास होतोय हे मला कळतंय, पण कसला होतोय ते मात्र कळत नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो की सांगतो ना, तुम्ही माझ्या फॅमिलीमध्ये खूप जास्त इन्व्हॉल्व होत आहेत ना, याचा मला त्रास होतोय. तुम्ही माझी काळजी घेता आणि माझ्या माणसांसाठी खूप काही करता, पण कॉन्ट्रॅक्टमधल्या सर्व रूल्सप्रमाणे हे करायची काहीच गरज नाही, असे आता अर्जुन सायलीला बोलतो. अर्जुन म्हणतो की ज्यावेळेस मला किडनॅप केले होते त्यावेळेस तुम्ही मला सोडवले आणि चैतन्याला सुद्धा सोडवले, तेव्हा तुमचे माझ्यावर खूप उपकार आहेत आणि त्यासाठी आता अर्जुन सायलीचे आभार मानतो. अर्जुन म्हणतो की मग आपलं कॉन्ट्रॅक्ट संपायच्या वेळेसच तुम्ही जर एवढे जवळ आला तर तुम्हालाच त्रास होईल आणि आता आपले कॉन्ट्रॅक्टसुद्धा संपायला जवळच आले आहे. अर्जुन म्हणतो की तेव्हा आपल्या कॉन्ट्रॅक्टमध्ये जे काही लिहिलं ते आणि तेवढंच आपण जर आपल्यासोबत केलं ना तर बरं राहील. अर्जुन म्हणतो I mean तुम्ही गेल्यानंतर त्याचा कुणाला एवढा जास्त त्रास होणार नाही. ते ऐकून आता सायली म्हणते की आलं माझ्या लक्षात. तेव्हा सायली म्हणते की यापुढे तुम्ही म्हणाल तसेच मी वागेन. तर अर्जुन म्हणतो की ठीक आहे. तर आता अर्जुन तेथून रागाने निघून जातो. तेव्हा आता सायलीला खूप वाईट वाटलेलं असतं. इकडे आता गोरेबाई ही ठरल्याप्रमाणे तन्वीची भेट घेते आणि म्हणते की बोला तन्वी मॅडम, तुमचं जे काही सिक्रेट असेल ना ते मला ताबडतोब लवकर सांगा, म्हणजे मी काम करेन. तन्वी म्हणते की अगोदर समजून तर घ्या काय गोष्ट आहे ती. तन्वी म्हणते की तुमच्या ऑफिसमध्ये कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या जेवढ्या फाईल असेल ना तेवढ्या मला तुम्ही आणून द्या. गोरेबाई म्हणते की अहो तुम्हाला जी फाईल पाहिजे ती मला सांगा ना, मी ती आणून देते. तेव्हा तन्वी म्हणते की सगळ्या फाईल आणून द्या, तेव्हा मला कोणती फाईल पाहिजे ना ते मी घेईल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, काम करताना सावधगिरी बाळगा. तन्वी म्हणते आणि काम झाल्यानंतर तोंड बंद ठेवायचं. तेव्हा गोरेबाई म्हणते की या कानाची खबर त्या कानाला कळणार नाही, पण मला एक सांगा ना, तुम्हाला पाहिजे ती कॉन्ट्रॅक्टची फाईल आमच्या ऑफिसमध्ये कुठे असेल बरं? तेव्हा तन्वी डोक्याला हात लावते. तन्वी म्हणते की गोरेबाई, ती फाईल जर कुठे आहे हे मला माहीत असतं तर मी या कामाला तुम्हाला एवढे पैसे कशाला दिले असते. तेव्हा आता ती फाईल तुम्हालाच माहीत असेल असे तन्वी गोरेबाईला सांगते. गोरेबाई म्हणते की बरं बरं मी लागते कामाला, पण ते पैशाचं तेवढं बघा ना. तर तन्वी म्हणते तुम्हाला पैसे मिळतील. तेव्हा आता गोरेबाई निघून जाते. तेव्हा तन्वी विचार करत म्हणते की आता अर्जुन आणि सायलीच्या लग्नाचा आनंद सगळं जग घेईल आणि सगळ्यात अगोदर मी टाळ्या वाजवीन. इकडे आता कल्पना ही पेपर वाचत बसलेली असताना कुसुमताई तिथे येते आणि म्हणते की येऊ का आत? कुसुमला बघताच कल्पना म्हणते की अहो कुसुमताई या ना. तर आता कल्पना म्हणते की या बसा, मी तुम्हाला पाणी देते. तर कुसुम म्हणते नाही नको, सायली तिच्या रूममध्ये आहे का? तिने मला सकाळी मेसेज करून बोलावलं होतं. कुसुम म्हणते की मला लोणची आणि पापडसुद्धा विकायला जायचं, तेव्हा तिला पटकन भेटते आणि निघते बरं का मी. तर कल्पना म्हणते ठीक आहे. तर कुसुम आता सायलीच्या रूमकडे जाते.
इकडे आता सायली ही रूममध्ये विचार करत बसलेली असते. दरवाज्यातूनच कुसुम सायलीला आवाज देते तेव्हा आता सायली ही कुसुमला बघून मिठी मारते. कुसुम म्हणते, काय ग, मला भेटायला बोलवलं आणि मला भेटायला सुद्धा आली नाहीस. तर आता कुसुम सायलीचा पडलेला चेहरा बघते आणि म्हणते की सायली, काय झालं? मला तू भेटायला बोलावलंय, मला वाटलं की असंच बोलावलं असेल, पण नक्की काहीतरी घडलंय आणि काय झालंय सायली? तर आता सायली रडू लागते. आता सायलीला खाली बसवत कुसुमताई म्हणते की पूर्णाजी तुझ्यावर रागवल्यात का आणि काय झालं ते सांग. तर सायली म्हणते की मला कोणीही रागवलं नाही कुसुमताई. सायली म्हणते की माझीच चूक झाली आणि त्याचाच मला त्रास होतोय. तर कुसुमताई म्हणते की अगं कसली चूक? सायली म्हणते मी कोण आहे, कुठून आली हेच मी या घरी येऊन विसरले आणि हीच माझ्याकडून मोठी चूक झाली. आणि जिथे मी व्यवहार करून आले होते तिथे मन गुंतवण्याची खूप मोठी चूक केल्याची सायली कुसुमला बोलते. तर आता कुसुम म्हणते की नक्की काय झालं सायली? आणि कुसुम इकडे तिकडे बघू लागते. तर कॉटवर आता सायलीने लिहिलेली ती चिठ्ठी कुसुमला दिसते आणि पटकन कुसुम ती चिठ्ठी आपल्या हातात घेते. कुसुमताई आता ती सायलीने लिहिलेली सगळी चिठ्ठी वाचते आणि इकडे सायली रडत असते. तेव्हा आता कुसुमला मोठा धक्का बसतो आणि कुसुम सायलीसमोर येत म्हणते की ही चिठ्ठी तू लिहिलीस? सायलीला खाली बसवत कुसुम म्हणते की मी तुला नेहमी सांगत आले की त्या अर्जुनवर एवढा भरोसा ठेवू नकोस आणि आता हे. तर आता सायली म्हणते तीच माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. सायली म्हणते की नकळतपणे मी प्रेमात पडले आणि ते कसे पडले, कुठे पडले तेच मला काही कळलं नाही. सायली म्हणते की कुसुमताई, मी ज्या माणसासोबत कॉन्ट्रॅक्ट केले तो माणूस हिरा आहे, हिरा, आणि प्रत्येक ठिकाणी मी त्यांच्यात देव बघते. माझी किडनॅपिंगमधून सुटका करताना सुद्धा मी त्यांच्यात देव बघितला आणि जेव्हा माझी ते प्रेमाने काळजी घेतात तेव्हासुद्धा ते माझ्यासाठी देव झाले. सायली म्हणते की नकळतपणे मी त्यांच्या प्रेमात पडले असे म्हणत सायली रडू लागते. कुसुम म्हणते की याचीच मला भीती वाटत होती. तर सायली म्हणते की मी काय वेडेपणा केला कुसुमताई. सायली म्हणते की आमचं कायदेशीर कॉन्ट्रॅक्ट आहे हे मी विसरूनच गेली आणि एवढी मोठी चूक मी कशी केली तेच मला काही कळलं नाही. सायली म्हणते की मला कळलं की अर्जुन सरांसारख्या श्रीमंत मुलांना हुशार, सुंदर आणि शिकलेली मुलगी पाहिजे असते. सायली म्हणते की हे सगळं मी विसरून गेले. तर आता कुसुम म्हणते की सायली, एकदा अर्जुनच्या मनात काय आहे हे तू विचारायला हवं होतंस. कुसुम म्हणते की हे पत्र त्याने वाचलं का? तर सायली म्हणते की नाही, पण हे पत्रसुद्धा न वाचता मला त्यांच्या मनातलं कळलं. सायली म्हणते की तेच मला म्हणाले की कॉन्ट्रॅक्टमध्ये ज्या गोष्टी नाहीत त्या करण्याचा प्रयत्न करू नका आणि त्यांनीच मला याची जाणीव करून दिली. इकडे आता अर्जुनसुद्धा त्याच्या कारमधून येत असताना कार थांबवतो आणि सायलीचा मोबाईलमधील फोटो समोर धरत म्हणतो की सायली, मी सुद्धा तुमच्यासोबत प्रेमाची खूप स्वप्न बघितली होती आणि मला तुम्ही आयुष्यभर हव्या होत्या. अर्जुन म्हणतो मला तुम्हाला मानाने सुभेदारांची सून आणि माझी बायको म्हणून मिरवायचं होतं. अर्जुन म्हणतो की पण तुमच्या मनात माझ्याविषयी काही नाही हे माझ्या लक्षात यायला हवं होतं. आणि हे बोलत असतानाच अर्जुनच्या डोळ्यातील एक थेंब आता मोबाईलमधील सायलीच्या फोटोवर पडतो.
आणि लगेचच अर्जुन तो थेंब पुसतो. इकडे आता सायलीला शांत करत कुसुमताई म्हणते की सायली, मी तुला नेहमी सांगत होते की तुझा हा स्वभाव ना एक दिवस तुझाच घात करणार आहे. कुसुम म्हणते की सायली, तू अर्जुनच्या घरच्यांमध्ये नको तेवढी अटकली. सायली म्हणते की कुसुमताई, मी यांच्यात माझ्या स्वभावामुळे नाही अटकले तर यांच्या स्वभावामुळे अटकले. सायली म्हणते की कुसुमताई, मला कोणती जरी अडचण आली ना तरी हे माझ्या पाठीमागे ठाम उभे राहतात आणि कायम ते माझी काळजी घेतात. इतक्या दिवसापासून आम्ही या घरामध्ये आहोत तरी त्यांनी कुठलीच मर्यादा नाही ओलांडली. हसतच सायली म्हणते की मला अवघडल्यासारखे वाटेल असे ते कधीच वागले नाहीत. त्यांनी माझी कायम काळजी घेतली आणि मुळात त्यांनी हे सिद्ध केले की ते कायम चांगले माणूस आहेत म्हणून. त्यांचं माझ्यावर प्रेम आहे म्हणून नाही. माझ्या जागी दुसरी कुठली जरी मुलगी असती ना कुसुमताई, तरी त्यांनी हेच केलं असतं, असे आता सायली कुसुमला बोलते. तर आता सायली म्हणते की कुसुमताई, मी एकतर्फी प्रेम केलं आणि मला वाटतं ते तसंच राहणार आहे. तेव्हा आता कुसुमला राग येतो आणि पटकन उठून उभा राहत कुसुम म्हणते की सायली, चल उठ आणि आत्ताच्या आत्ता बॅग भर. कुसुम म्हणते की अगं सायली, तू जर इथे राहिली तर तुला त्याचा कायम त्रास होईल आणि तू जर अर्जुनपासून वेगळी राहिली तर मग पूर्ववत होईल सगळं. सायली म्हणते की नाही कुसुमताई, मी अशी अचानक तुझ्या बरोबर नाही येऊ शकत. कुसुमताई म्हणते की सायली, तुझ्या सासूशी मी बोलते, त्या आनंदाने तुला 4 दिवस माहेरी पाठवतील. सायली म्हणते की त्यांच्या चांगुलपणाचा आपण फायदा घ्यायचा काय आणि मी जर अशी तडकाफडकी निघून गेले तर बाकीच्यांना काय वाटेल आणि मग ते संशय घेतील तर मग की माझं काहीतरी बिनसलंय म्हणून. सायली म्हणते की कुसुमताई, मी यांच्यामध्ये अंतर ठेवून राहील पण ते याच घरात, तुझ्याकडे येऊन नाही. कुसुम म्हणते की त्याला तुझ्या मनातलं कळलं तर? तर सायली म्हणते नाही, मी कळू देणार. सायली म्हणते कुसुमताई, मी माझ्या सगळ्या भावना माझ्या मनात दाबून ठेवीन. सायली म्हणते की वाईट तर मला एवढ्या गोष्टीचं वाटतं, प्रेमासारखी सुंदर भावना पण ती सुद्धा माझ्या नशिबात नाही कुसुमताई, असे म्हणत सायलीच्या डोळ्यात पुन्हा पाणी आलेलं असतं. तेव्हा कुसुम म्हणते की सायली, मी तुला अशी एकटीला नाही सोडू शकत, माझ्या मनाला घोर लावून राहील. तेव्हा आता सायली म्हणते कुसुमताई, माझी काळजी तू करू नकोस, नेहमीसारखं तू माझी ताकद बनून उभी राहा. तर आता सायली म्हणते की माझ्यावर यांचं प्रेम नाही म्हणून तर मला तुझ्या मायेची गरज आहे कुसुमताई. पण तेवढ्यात कल्पना तिथेच सायलीचे ते बोलणे ऐकते आणि कल्पना म्हणते की प्रेम नाही म्हणजे सायली? तर आता कल्पना आला बघताच आता सायली आणि कुसुमला मोठा धक्का बसतो. पुढे येत कल्पना म्हणते की सायली, तू असं का म्हणालीस की तुझ्याकडे तुझं प्रेम नाही? तेवढ्यात आता कुसुम म्हणते की मधुभाऊबद्दल ती बोलते. कुसुम म्हणते की आता आम्हा दोघींना सुद्धा त्यांचं प्रेम मिळत नाही ना. कल्पना म्हणते की म्हणून सायली तुझ्या डोळ्यात पाणी आलं का? अगं पण तू आणि अर्जुन किती धडपडतात मधुभाऊंना सोडवण्यासाठी, तेव्हा एक दिवस ते नक्की सोडतील, म्हणून तू आता संयम ठेवायला हवास. तेव्हा कुसुम म्हणते की कल्पनाताई, तुम्ही सायलीला सांभाळा, खूप ती हळवी आहे. तेव्हा कल्पना म्हणते की अगं तिचा नवरा आहे की तो तिला साधी गुचकी सुद्धा लागू देत नाही. आणि कुसुमताई प्रेम बघाव ना तर अर्जुन आणि सायली या दोघांचं. तर आता लगेच कुसुम म्हणते की मी येते, कारण काय आहे ना, मी जर इथे थांबले तर सतत त्याच विषयावरती सायली बोलेल आणि मग त्याचा सायलीला खूप त्रास होईल, असे म्हणत आता कुसुम म्हणते मी जाते आणि कॉटवरची ती चिठ्ठी कंबलच्या खाली लपवत आता कुसुम तिची बॅग घेते.
हातात पिशवी घेऊन कुसुम सायलीला म्हणते की चल येते बरं का मी, आणि कल्पनाकडे बघत कुसुम आता निरोप घेते. तर आता इकडे कुसुम निघून जाताच अर्जुन घरी येतो आणि आता अर्जुन आता सायलीकडे बघतो आणि लगेचच म्हणतो की सायली, काही घडलंय का? तुमच्या डोळ्यात पाणी कसं? तुम्ही रडलेल्या दिसता. त्यानंतर आता इकडे अर्जुन ऑफिसला जाताच कुसुम ही अर्जुनकडे बघते. आता कुसुम म्हणते की आता तुमचं कॉन्ट्रॅक्ट जवळपास संपत आलंय, तेव्हा आता तुम्ही मला वचन द्या की हे कॉन्ट्रॅक्ट माझ्या सायलीला आयुष्यभर मागात पडणार नाही, असंच तुम्ही वागाल. तेव्हा ते ऐकून आता अर्जुनला देखील मोठा धक्का बसलेला असतो. तर आता त्यासाठी आता कुसुम तिचा हात पुढे करते आणि आता कुसुमने अर्जुनकडे खूप मोठं वचन मागितलेलं असतं. तर आता अर्जुन हा हात पुढे केलेल्या कुसुमला वचन देणार का? तर आता सायलीचं देखील आपल्यावरती प्रेम आहे हे सत्य आता अर्जुनपर्यंत कसे पोहोचणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.